बऱ्याच महिलांना फॉर्म भरण्याचं कन्फ्युजन होतं की बाबा फॉर्म कसा भरला पाहिजे. ठीक आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये फॉर्म कसा भरायचा हे शिकणार आहोत. आता तुम्हाला कंपनीने हा फॉर्म पाठवला आहे. ठीक आहे, फॉर्म पाठवल्यानंतर तुम्ही ऑलरेडी सगळी इन्फॉर्मेशन घेतली आहे, हे गरजेचं आहे की तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन कंपनीकडून मिळाली, तरीही कंपनीने तुम्हाला या फॉर्ममध्ये बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही पाहून घेऊ शकता तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांसाठी. ठीक आहे, त्यानंतर विषय येतो की फॉर्म कसा भरायचा आहे. कंपनीकडे सध्याला तरी दोन ते तीन हजार प्लस महिला आहेत आणि तेवढ्या महिलांना कंपनी पर्सनली रिप्लाय करू शकत नसल्यामुळे कंपनीने प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ यामध्ये ॲड केलेले आहेत. तर तुम्ही त्या व्हिडिओच्या साहाय्याने काम करू शकता आणि V I P क्वीनला त्या अर्थाने तुमचा चांगल्या प्रकारे आम्हाला सपोर्ट पण होईल. आता पाहूयात आपण फॉर्म कसा भरायचा. ठीक आहे, आता हा जो फॉर्म आहे या फॉर्मला काय करायचं आहे तुम्हाला, पहिले तर कॉपी करायचा आहे. याला क्लिक करून ठेवायचं. क्लिक करून ठेवल्यानंतर त्याला सिलेक्ट होतो तो फॉर्म. सिलेक्ट फॉर्म झाल्यानंतर तुम्हाला या तीन डॉटला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला कॉपी हा ऑप्शन आला आणि तिथे तुम्ही त्या कॉपी बटनला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली जो मॅसेज आहे तो टायपिंग मॅसेजमध्ये यायचे, तिथे तुम्हाला क्लिक करून ठेवायचे, होल्ड करायचे. होल्ड केल्यानंतर तुम्हाला इथे पेस्ट हा ऑप्शन येतं, तिथे तुम्हाला पेस्ट करायचे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला फॉर्ममध्ये काय काय भरायचं आहे, इथे तुम्हाला एक्झाम्पल मी हा फॉर्म भरून दाखवते. तुमचं संपूर्ण नाव, फोटो तुम्हाला टाकायचा आहे, इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथे तुम्हाला तुमच्या गावचा पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड हा बरोबरच आला पाहिजे याची काळजी घ्या. इथे तुमचा संपूर्ण ॲड्रेस, ॲड्रेसमध्ये तुमचा तालुका असेल तर तालुका, खेडं असेल तर खेडं आणि जिल्हा असेल तर जिल्हा, हे तिन्ही पण येणं गरजेचं आहे. आसपास लँडमार्क असणं गरजेचं आहे. रेफरल नाव म्हणजे तुम्ही कोणाच्या रेफरलनी या कंपनीमध्ये जॉईन झालात त्यांचं नाव, तारीख, ग्रुपचे नाव. जर तुम्ही एखाद्या ग्रुपमधून जॉईन झाला असाल तर त्या ग्रुपचे नाव टाकायचे आहे. जर तु जर तुम्ही सोशल मीडियाच्या साह्याने जॉईन झाला असाल तर तिथल्या कुठल्या सोशल मीडियाच्या साह्याने जॉईन झालात ते टाकायचं आहे. रजिस्ट्रेशन फीस म्हणजे तुमचा I D कोणता आहे, सिल्वर, गोल्ड, डायमंड, तिथे तुम्हाला किंमत पण टाकायची आहे आणि नाव पण टाकायचं आहे. ट्रेनिंग आणि फ्री गिफ्टचे जे कुरिअर आम्ही पाठवतो तर त्याचं टोटल जे चार्जेस असतो तो इथे टाकायचा आहे. आणि इथे तुम्हाला तयार मट म्हणजे इथून तुम्हाला काही व्हिडिओज तुम्हाला शेअर होतील, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. तर ह्या पद्धतीत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्ही जे पेमेंट केलेलं होतं त्याचा जो स्क्रीनशॉट आहे तो स्क्रीनशॉट तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघा गॅलरीचं ऑप्शन येतं, तर इथे तुम्ही गॅलरीमध्ये गेलात. एक्झाम्पल म्हणून मी इथे कुठलंही समजा एक ऑप्शन असं चॉईस करते. इथे तुमचा स्क्रीनशॉट असला पाहिजे आणि तो तुम्हाला काय करायचा आहे, हे टोटली तुम्हाला असं सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर इथे तुमचा पेमेंटचा स्क्रीनशॉट असतो आणि इथे तुमचा पूर्ण फॉर्म भरलेला असतो. ठीक आहे. आता इथे एक एक्झाम्पल पोस्ट आहे, तर ही पोस्ट तुम्ही जे आहे त्याच्या या पोस्टच्या ऐवजी तुमचा पेमेंटचा स्क्रीनशॉट असणं गरजेचं आहे. ठीक आहे.